नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या दिवाळीला मी पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. अगदी पहिल्यांदाच चिवडा बनवलेला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला दिवाळीच्या माझ्या वेगवेगळ्या रेसिपी बघायला मिळतील. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला अजिबात कळणार नाही का हा चिवडा कसा झालेला आहे. अजिबात एकदम कुरकुरीत होणारा असा हा चिवडा आहे. तर त्यासाठी मी इथे पोहे घेतलेले आहे, एक किलो पातळ पोहे घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता असे पातळ पोहे आहे आणि हे हाताने असे मोडल्यानंतर ते थोडेसे नरम असतात. जेव्हा तुम्ही मार्केटमधून आणतात ना तर थोडेसे नरम असतात. तर सगळ्यात आधी यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी हे मी उन्हामध्ये वाळत घातले होते. तर एक दिवस मी उन्हात वाळवलेले आहे, पण ते कपडा टाकून वाळवायचे, कारण धूळ वगैरे त्यावर साचली जाते. कारण किती तुम्ही जरी म्हटलं ना तरी बाहेरची धूळ ही त्यावर बसते, कारण याला आपल्याला धुवून वगैरे अजिबात घ्यायचं नाही, म्हणून कपड्याखाली झाकून वाळवून घ्यायचे आहे. तर ते मी चाळणीने चाळून घ्यायचे, त्यातला कचरा काढून घेतलेला आहे आणि एका कढईमध्ये मोठ्या घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपल्याला खूप म्हणजे एकदम गॅस आधी चालूच करायचा नाही जेव्हा तुम्ही पोहे टाकता तेव्हा. त्यानंतर गॅस चालू करायचा, गॅस एकदम कमी ठेवायचा आणि एक दहा मिनटं आपल्याला हे पोहे परतवून घ्यायचे, कारण पोहे हे सुकल्या गेले नाही पाहिजे, असे सुकुडले नाही पाहिजे. तर पोहे अगदी जसेच्या तसे पातळ तुम्हाला दिसले पाहिजे, इतपत असे आपले भाजले. फक्त आपल्याला हे भाजायचे आहे, खूप असे सुकुडल्या गेले नाही पाहिजे, तरच तुमचा चिवडा कुरकुरीत तर राहणार. फक्त असे गरम करून घ्यायचे, तरी पण तुम्हाला कमी गॅसवर कमीत कमी दहा मिनिटं लागतात. तर बरेच लोक म्हणतात अगदी पाचच मिनिटं ठेवायचं, पण पाच मिनिटात मात्र काही कुरकुरीत होणार नाही, तर तुम्हाला दहा मिनिटं तरी लागेल. तर ही एकदम जी पद्धत आहे ना ती व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर त्यासाठी इथे मसाले काही आपल्याला लागणार आहे. तर इथे मी चार चमचे साखर घेतलेले आहे आणि इथे मीठ लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घ्यायचं, तुमच्या अंदाजानुसार मीठ घ्या. इथे चाट मसाला घेतलेला आहे एक चमचा, हळद एक चमचा, बडीशोप एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि इथे धना पावडर एक चमचा आणि सायट्रिक ॲसिड अर्धा चमचा. तर सायट्रिक ॲसिड तुम्ही अजून कमी घालू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता, पण मला थोडंसं आंबट हवं होतं म्हणून मी टाकलेलं आहे. दोन्हीपैकी तुम्ही सायट्रिक ॲसिड टाका किंवा चाट मसाला टाका, दोन्हीपैकी एक टाकलं तरी चालेल. आता हे मसाले सगळे आपल्याला एकत्र करून दळून घ्यायचा आहे मसाला, म्हणजे जेव्हा तुम्ही चिवडा बनवाल ना तर तो मसाला आपल्याला असा एकत्र करून लावायचा आहे. तर बडीशोप सुद्धा मी वेगळी दळून घेतली होती, बडीशोप टाकलेली आहे आणि बाकीचे सगळे मसाले असे एकजीव करून घेतलेले आहे.
तर अशा प्रकारे हा मसाला मी दळून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. ती आपल्याला बाजूला करून ठेवायचा आहे. आणि आता इथे आपल्याला काही जे मसाले आपल्याला लागणार आहे ना साहित्य ते तळून घ्यायचं आहे. जे तेलात तळायचं आहे ते मसाले आपण इथे तळून घेऊया. तर कढईत तेल टाकायचं खाली आणि चाळणी घ्यायची. म्हणजे ही करायची पद्धत सोपी आहे, कारण यानंतर तेल तुमचं खूप खराब होतं. तुम्ही डायरेक्ट जर टाकले ना तर ते काढायला वेळ लागतो, म्हणून ही चाळणीने तळायची जी पद्धत आहे ना ती सोपी आहे. तर एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतले आहे, तर ते चांगले तळून घ्यायचे आपल्याला. गॅस मात्र खूप जास्त फास्ट ठेवायचा नाही, कमी गॅसवर तळायचे, म्हणजे आतपर्यंत छान कुरकुरीत होतात. तर फक्त कलर थोडा चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर शेंगदाणे छान आपले तळून झालेले आहे, कलर जास्त लाल होऊ द्यायचा नाही. आता त्यानंतर आपण इथे थोडे बदामचे काप घेऊया. तर हे अर्धी वाटी इथे बदामचे काप घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर यामध्ये तुम्हाला जर बदामचे काप टाकायचे नसेल तर नाही टाकले तरी चालेल, पण हा शाही चिवडा आहे आणि खायलाही खूप सुंदर लागतो. ते एक वाटी काजू घेतले आहे, त्याचे फक्त दोन तुकडे करून घ्यायचे, खूप जास्त बारीक तुकडे करायचे नाही, ते सुद्धा यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तळले ना तर बघा तुम्हाला काढायलाही जास्त वेळ लागणार नाही. चाळणीवरती केली की लगेच टाक काढून घ्यायचं. चा झाऱ्याने तुम्ही एक एक काढत बसला ना तर काही त्यातले जे काजू वगैरे शेंगदाणे हे जळल्या जातात, म्हणून ही पद्धत सोपी आहे. तर इथे भाजक्या डाळ्या घेतल्या आहे, ह्या जास्त आपल्याला तळायच्या नाही, कारण ह्या ऑलरेडी भाजलेल्या असतात, फक्त थोडासा तेलामध्ये कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्याऐवजी तुम्ही ज्या आपल्या ओल्या डाळ्या भिजत ठेवून त्या सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण त्याला तळायला थोडा जास्त वेळ लागतो. आता इथे खोबऱ्याचा एक वाटी खोबऱ्याचे काप बनवले होते, तर ते आपलं वेपास करायची किसणी असते ना, तर त्यांनी आपले असे पातळ स्लाइस करून घ्यायचे, ते चांगले पातळ होतात आणि पटकन होतात. सुरीनी किंवा विळीनी प करायला वेळ लागतो. तर ही एक टीप आहे, ही लक्षात ठेवा हे करण्या करताना. त्यामुळे दिवाळीचे जेव्हा तुम्ही पदार्थ बनवतात ना तर हे छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या ना तर कुठलाच फराळ करायला वेळ लागत नाही. तर माझे जे दिवाळीचे पदार्थ असतात ना, मी एक एक दिवशी तीन तीन चार चार पदार्थ करते, कारण सोप्या पद्धतीने जर केलं ना तर वेळ लागत नाही. तर अर्धी वाटी इथे मनुके घेतलेले आहे, तरी मी हिरवे मनुके घेतले आहे, तुम्ही काळे सुद्धा इथे घेऊ शकता. असे फुगले की लगेच आता इथे आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता टाकल्यानंतर थोडंसं लांब उभं राहायचं थोडा वेळ आणि त्यानंतर झारा टाकून आपल्याला पुन्हा हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अजिबात कुठेही कढीपत्ता ओला राहिला नाही पाहिजे. जर कढीपत्ता जर ओला राहिला ना तर चिवडा लगेच नरम पडतो, म्हणून कढीपत्ता चांगला कुरकुरीत होऊ द्यायचा. पण कमी गॅसवर केल्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी कलर हिरवागार राहतो.
असा हिरवागार कलर राहिला पाहिजे आणि कुरकुरीतसुद्धा झाला पाहिजे. आता इथे आपल्याला एक वाटी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे, धुवून आणि कोरडी करून घ्यायची, पंख्याखाली थोडी कोरडी करून घ्यायची आणि नंतर बारीक कापून घ्यायची, म्हणजे लवकर तळल्या जाते, त्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. तर कोथिंबीरसुद्धा अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा अंश यामध्ये जर राहिला ना तर चिवडा लगेच तुमचा नरम पडेल. आता त्याच पद्धतीने शेवटी आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहे. शेवटी मिरच्या तळायच्या कारण मिरचीचा ठसका होतो आणि हे जे कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सुद्धा शेवटीच आपल्याला तळायचं आहे, कारण उरलेलं जे तेल आहे ना तर ते खूप खराब होतं. पण हे खराब तेल झालेलं सुद्धा मी टाकून दिलेलं नाही, तर हे पुन्हा मी फिल्टर करून कसं वापरलेलं आहे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. पुन्हा तुम्ही एवढं खराब झालेलं तेल सुद्धा पुन्हा भाजीसाठी किंवा दिव्यांसाठी सुद्धा तुम्ही हे तेल वापरू शकता. म्हणजे तुमचं दिवाळीचं ते तेल निघतं ना, भरपूर वेळा आपण तळून तळून तेल खराब होतं ना, तर ते तेल परत पुन्हा रियूज कसं करायचं तर त्याच्यासाठी ते व्हिडिओ मी बनवलेले आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि चांगला प्रतिसाद सुद्धा त्या व्हिडिओला मला आला होता. आता जो म-, बनवलेला मसाला आहे ना तो सुरुवातीला आपण त्यावर टाकून घेऊया आणि त्यानंतर हे जे आपण बाकीचे तळलेले मसाले आहे ना ते सुद्धा या पोह्यांवर टाकून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये आपल्याला दुसरं काही सुरुवातीला आपण मसाल्यामध्ये सगळं साहित्य टाकलं होतं ना, तर आता फक्त आपल्याला एकजीव करून घ्या. हलक्या हाताने आपल्याला आधी सुरुवातीला चमच्याने करून घ्यायचं आहे, म्हणजे पोहे तुटणार नाही. आणि पो-, जो मसाला जो टाकला होता ना तो गरम असतो म्हणून सुरुवातीला चमच्याने करून घ्यायचं आणि नंतर हलक्या हाताने आपल्याला हे पोहे आणि मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. खूप हाताने चोळायचा नाही याला, कारण नाहीतर पोह्यांचा चुरा होतो, कारण खूप कुरकुरीत असे पोहे आपले तयार झाले आहे. तर अशा प्रकारे आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप कलरही सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे हा पोह्यांचा चिवडा तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि ह्या दिवाळीला तर नु-, तुम्ही नक्कीच करा, कारण नेहमीचा तो तळलेला जो चिवडा असतो ना तो तुम्ही खातात ना तर त्याला तेलही जास्त लागतं, याला तेलही कमी लागतं. तर अशा प्रकारचा हेल्दी चिवडा तुम्ही याला म्हणू शकता. डाएट चिवडा नाही पण हेल्दी तरी नक्कीच म्हणू शकता, कारण यामध्ये भरपूर असं तेल आपण तसंही वापरलेलं आहे. पण जे तळण्यासाठी आपण मक्याच्या पोह्यांना किंवा जाड पोह्यांना, दगडी पोह्यांना वापरतो ना तेवढं तेल मात्र लागत नाही. तर अशा प्रकारे हा पातळ पोह्यांचा चिवडा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून मात्र नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा अशाच नवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटू. चला, thank you.